हिंगोली जिल्ह्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1999 रोजी. हिंगोली जिल्हा कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून तयार झाला? परभणी. हिंगोली जिल्ह्याच्या मुख्यालयाचे ठिकाण कोणते? हिंगोली. हिंगोली जिल्ह्याला कोणाचा जिल्हा म्हणून संबोधले जाते? संत नामदेवांचा. हिंगोली जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? औरंगाबाद. हिंगोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? 4526 चौरस किलोमीटर. हिंगोली जिल्ह्यात एकूण किती तहसील कार्यालये आहेत? 5. हिंगोली जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? 5. हिंगोली जिल्ह्यात एकूण उपविभाग किती आहेत? 3. हिंगोली जिल्हा कोणत्या महोत्सवासाठी प्रसिद्ध आहे? दसरा महोत्सव. हिंगोली जिल्ह्यात प्लायवूडचा कारखाना कोठे आहे? वसमत. हिंगोली जिल्ह्यात ज्योतिर्लिंगाचे ठिकाण कोठे आहे? औंढा नागनाथ. हिंगोली जिल्ह्यात संत नामदेवांचे जन्मस्थान कोठे आहे? नरशी. हिंगोली जिल्ह्यात प्रसिद्ध जैन मंदिर कोठे आहे? शिरड शहापूर. हिंगोली जिल्ह्यात मत्स्यबीज केंद्र कोठे आहे? भाटेगाव, कळमनुरी. संत नामदेवांचे गुरु विसोबा खेचर यांचे वास्तव्य हिंगोली जिल्ह्यात कोठे होते? औंढा नागनाथ. हिंगोली जिल्ह्याच्या उत्तरेस अजिंठा डोंगररांगा पसरलेल्या आहेत. त्यांचे स्थानिक नाव काय आहे? जिंतूर हिंगोली टेकड्या. हिंगोली जिल्ह्यातील मुख्य पिके कोणती? ज्वारी आणि कापूस. हिंगोली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? कयाधू. हिंगोली जिल्ह्याला किती जिल्ह्याच्या सीमा भिडलेल्या आहेत? 5 जिल्ह्याच्या: बुलढाणा, वाशिम, नांदेड, परभणी, यवतमाळ. धन्यवाद.